नमस्कार मित्रांनो, लाडकी बहिणीचे जे लोकांचे फॉर्म रिजेक्ट झाले होते, डिसअप्रूव्ह झाले होते, त्या सर्व लोकांना Edit option available झाले आहेत. तर Edit option available झाल्यामुळे ते लोक काही गडबडीने एडिट करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण एडिट करण्याआधी काही गोष्टींचे लक्षपूर्वक लक्ष देणे खूप गरजेचं आहे आपल्याला. काही लोकांचा काय प्रॉब्लेम आहे की ॲड्रेस त्यांनी चुकीचा टाकल्यामुळे त्यांना असे रिजेक्ट होण्याचे कारण असं देण्यात आलेले आहे की तुम्ही तुमचा फॉर्म तहसीलला जाऊन अपलोड करा, म्हणजे फॉर्म भरा, डॉक्युमेंट अपलोड करा. तर त्यांनी फक्त त्यांचे जे डिटेल आहेत ना, ॲड्रेस जे आधार कार्डवर आहे तसा ॲड्रेसने पुन्हा फॉर्म एडिट करून अपलोड करा, फॉर्म 100% अप्रूव्ह होणार आहे. त्याचप्रमाणे जे बँकेचे डिटेल आहेत, ज्यांना बँकेचा काही प्रॉब्लेम आलेला आहे, तर बँकेचं जर चुकीचे डिटेल दिले असतील तर काही भिण्याचे कारण नाही, ते तुम्ही त्यासाठी फॉर्म अपलोड करत बसू नका. काही लोक काय करतात की बँकेचे आपले डिटेल चुकीचे आहेत तर त्या डिटेल तुम्ही तिथं परत दुरुस्त करत बसू नका. दुसऱ्या रिझनने जर काही लोक काय ना फॉर्म ओपन होणार आहे तुमच्या पुढे आता पुन्हा, तर त्या ठिकाणी तुम्ही ते डिटेल टाकून दुसरे हे करण्यात बघणार आहे. तर तसे काही करू नका. तुम्ही फक्त जे कारणाने तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे त्या कारणाने जे आहे रिजेक्ट एडिट करा आणि फक्त ते डॉक्युमेंट मागितले आहे तेवढे डॉक्युमेंट अपलोड करा. व्हिडिओ सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ. बँकेचे जे प्रॉब्लेम येत आहेत त्या प्रॉब्लेमवर आपण लवकरात लवकर व्हिडिओ बनवणार आहेत की बँकेचे खूप लोकांचे खूप कन्फ्युजन आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.